रुणवाल'च्या वतीने सर्वाधिक प्रतिष्ठित टॉवर ब्रीज या लँडमार्क प्रोजेक्टचे रुणवाल लँड्स एंड, कोलशेत, ठाणे येथे अनावरण. रुणवाल हा मुंबईतील प्रमुख स्थावर मालमत्ता विकास कामांपैकी एक असून त्यांच्या प्रमुख प्रकल्पाचा भाग असलेल्या ब्रीज या ठाणे शहरातील कोलशेत भागात असलेल्या सर्वोत्तम गेटेड कम्युनिटी असलेल्या रुणवाल लँड्स एंड या उत्कृष्ट टॉवरचे अनावरण केले आहे. टॉवर ब्रीज 1-2 BHK कॉन्फिगरेशनमध्ये 500+ युनिट उपलब्ध करून देते. खरेदीदारांसाठी ₹62 लाख ₹1.10 कोटीमध्ये उपलब्ध आहे. गेल्या 2 आठवड्यांपासून टॉवरला अद्भुत प्रतिसाद लाभला आहे. जागा आणि गोपनीयता मिळवून देण्याच्या दृष्टीने डिझाईन केलेल्या टॉवरसह संपूर्ण विकास 70%पेक्षा जास्त खुल्या क्षेत्रावर विस्तारलेला आहे. या नवीन टॉवरमध्ये अनुरूप घरं आहेत. डोळ्यासमोर विशाल हिरवीगार लक्षवेधी विहंगम दृश्य आणि उल्हास नदीचे आल्हाददायक पात्र जागेच्या सौंदर्यात भर घालते. हे नेत्रदीपक दृश्य शांतता आणि समाधान भावना प्रतिबिंबित करते. या भूभागाचे नैसर्गिक सौंदर्य जमीन, पाणी आणि आकाश यांचा सुसंवाद निर्माण करण्याच्या दृष्टिकोनाशी जुळवून घेण्यासाठी विकासाची रचना करण्यात आली आहे. नवीन युगाच्या बदलत्या खरेदीदारांच्या गरजेनुसार बांधली जाणारी नवीन आणि प्रगत शहरी निवासस्थाने तयार करण्याच्या रुणवालच्या दृष्टिकोनाशीही हे सुसंगत आहे. अगदी शांततापूर्ण आणि आरामदायी जीवन जगण्याची इच्छा असणाऱ्यांकरिता रुणवाल लँड्स एंडची रचना करण्यात आली आहे. या बांधकामात 7 टॉवर आहेत, जे 10 एकर क्षेत्रात पसरलेले आहे आणि 1600 एकरच्या हिरव्यागार दृश्यांमध्ये बसलेले आहेत. या प्रदेशातील सर्वात मोठा बहुस्तरीय क्लबहाऊस इथे असेल. त्याचप्रमाणे 6 एकरांवर पसरलेल्या 70हून अधिक रिसॉर्ट शैलीच्या सुविधांची प्रभावी मांडणीही आहे. इथल्या प्रत्येक घरातून उल्हास नदीचे नयनरम्य दृश्य डोळे सुखावेल. विशेष सुविधांमध्ये सुमारे 1 लाख चौरस मीटर क्षेत्रासह एक गोल्फ क्षेत्र, एक सनराईज गझिबो, एक स्विमिंग पूल, बहुउद्देशीय क्रीडा जागा, एक डान्स अरेना आणि वाळूच्या किनाऱ्याचा समावेश आहे. वाहनमुक्त पॅटिओ एरिया आलिशान आणि विश्रांतीची जीवनशैलीची खातरजमा करते. नवीन टॉवरच्या लाँचविषयी बोलताना रुणवालचे मॅनेजिंग डायरेक्टर संदीप रुणवाल म्हणाले की, "रुणवालचा नवीन tower, tower Breeze Runwal Lands End येथे सादर करताना आम्हाला आनंद होत आहे. नवीन टॉवर लाँच आमच्या खरेदीदारांच्या अपवादात्मक जीवन अनुभवांची पूर्तता करण्यासाठी आहे. आलिशान, आरामदायी आणि नाविन्यपूर्ण गोष्टींचे मिश्रण असलेल्या विलक्षण निवासस्थानांची निर्मिती करण्याच्या आमच्या बांधिलकीचे हा नवीन टॉवर उदाहरण आहे." समकालीन रचना, उच्च दर्जाच्या सुविधा आणि सोयीस्कर स्थानासह रुणवाल लँड्स एंडने उच्चभ्रू जीवनासाठी एक नवीन मापदंड स्थापित केला आहे. व्यापक पायाभूत सुविधा विकास आणि मल्टी मॉडेल कनेक्टिव्हिटीसह ठाणे येथील कोलशेत भाग विकासकामासाठी एक फायदेशीर ठिकाण म्हणून उदयास आले आहे. या भागात असलेली शांतता आणि हवेची गुणवत्ता ही वैशिष्ट्ये पर्यावरणपूरक राहणीमानाचा अनुभव वाढवतात. या व्यतिरिक्त शैक्षणिक संस्था आणि आसपासच्या भागातील विविध खरेदी अशा डायनिंग एक्सपिरियन्स, विश्रांतीच्या पर्यायांसह सामाजिक आर्थिक विकास या प्रदेशातील एकूण मागणीमध्ये आणखी एक योगदान देत आहे. प्रस्तावित कोलशेत दक्षिण मुंबई वसई जलमार्ग, मुंबई मेट्रो मार्ग 4 आणि 5, बोरिवली ठाणे बोगदा आणि ठाणे रोड अशा सुविधांमुळे दळणवळण सुधारेल. भिवंडी नाका ते लिंक रोड आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत भूमिगत रेल्वे यासारख्या प्रस्तावित प्रकल्पांमुळे सुलभतेत भर पडेल. ही प्रगती कोलशेत भागाची सामाजिक आर्थिक वाढ, त्याचप्रमाणे एक भरभराटीचे शहरी केंद्र अशी उत्क्रांती दर्शवते.
रीमा, मी रुणवालमध्ये आज आपण लँड्स एंड प्रोजेक्टसाठी आलेलो आहोत. इथे आपण इथे तीन टॉवर्स लॉन्च केलेले आहे आतापर्यंत आणि आता आपण भेटलेलो आहोत की सगळ्यातला नवीन त्याच्यातला टॉवर आहे ब्रीज हा नावाचा टॉवर. त्याला लॉन्च केल्यासाठी आपण आलेलो आहोत. 45 माळ्याची बिल्डिंग असेल, 70+ अमेनिटीज असतील इथे. तुम्ही नावं घ्या, ते सगळे अमेनिटीज आपल्याला इथे पूर्ण करणार आहेत. इथे कॉस्ट जे आहे, आम्ही इनॉग्रल ऑफर दिलेली आहे. जे पहिले 50 बुकिंग जे करतील त्यांच्यासाठी एक प्राईस दिलेली आहे, जी तुम्हाला एकदम इझिली अफोर्डेबल आहे. एक आपण 60 लाखापर्यंत आपले 1 BHK आहे. पझेशन आपण रेरा पूर्ण तरीकेने रेरा फॉलो करतो. रेरा गाईडलाईनच्या हिशोबाने आपण पझेशन देणार, त्याच्या आधीच द्यायचा प्रयत्न करणार. हर डेव्हलपर तसंच करायचा प्रयत्न करतो. रेराला आपण कम्प्लिटली फॉलो करणार. इथे आपण या कोलशेतमध्ये आज उभे आहोत. कोलशेत हा जो आता न्यूली डेव्हलप्ड एरिया आहे. इथून सगळ्यातला याचा बेस्ट पार्ट आहे की ते पोल्युशन खूप कमी आहे, कारण की ते वातावरणाचा पूर्ण ख्याल केलेला आहे. आपणच जे लँड्स एंड बोलतो आहोत, तर इथे आपण म्हणतो की आपल्या सगळ्या गोष्टी जे लँड, स्काय, वॉटर एकत्र येत आहोत. इथून एक डेव्हलपमेंटमध्ये आपण जो म्हणतो, इथून तुम्हाला काही ऑब्स्ट्रकल नाही येणार. तुमचे व्ह्यू जे आहे, तुम्हाला पाणी दिसेल इथून, नाईस स्काय दिसेल. सकाळी उठल्यावर तुम्हाला फ्रेश वाटेल इथे. आणि तुम्हाला इथे येण्यासाठी ऑफकोर्स तुम्ही ठाण्यावरून स्टेशनवरून येऊ शकता किंवा घोडबंदरच्या मार्गे येऊ शकता किंवा तुम्ही समजा दादर ठिकाणी येतात तर ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, त्याच्याने तुम्ही येऊ शकतात. वेरियस वेज आहेत इथे पोचण्यासाठी. मेन तर मी म्हणेन की आपण 45 वर्ष पुराणे डेव्हलपर्स आहोत. आपण स्टार्ट केलं आहे ठाण्यामधून, तर आपलं जे लोकांना समजायचं प्रयत्न केला आहे की लोकांना काय रिक्वायरमेंट आहे, त्यांना क्वालिटी काय पाहिजे, त्यांना साईज काय पाहिजे, ते नंबर वन द्यायचा प्रयत्न करतो. आपली आफ्टर सेल सर्व्हिस पण खूप चांगली आहेत, म्हणून खूप सारे लोक आपल्याकडे लॉयल्टी बेसवरती बाईंग करतात की आपल्या फॅमिलीने कोणी घेतलं आहे, कोणाला नवीन घ्यायचं आहे, ते सगळे आपल्याकडे येतात. आणि एम्युनिटीज मी जे म्हणते, कारण की काय असतं, खूप साऱ्या जागेवरती छोटीशी अम्युनिटीज दिली जाते. आपल्या ज्या टावर स्पेसच्या हिशोबाने आपण लक्झरियस अम्युनिटीज दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला क्रॅम्प्ड अप नाही वाटणार काही गोष्टी.
पहला सवाल आपका ये था कि भाई, इतना कंपटीशन है इस मार्केट में, तो why Runwal? So as my Reema ने जैसे बताया कि हाँ भाई, we are a very old developer in this market. We started from Thane, so whatever you want to deliver, it is one of the best, one of the best in sense like we decide and we look for every member of the family. For example, if you look at my amenities, vehicle free podium है. मेरा first floor starts from the ninth floor, so basically the kind of view you will get from there. So parking का कोई इशू नहीं है, एमिनिटीज़ भर भर के है और फैमिली के हर घर के हिसाब से हर चीज़ हमने डिज़ाइन की. If you look at my design of my apartment, is one of the best, zero wastage है. तो I think it's one of the best project where somebody can buy at a very good location in terms of value, in terms of quality. So that is one reason if somebody is putting his hard earned money, so he's going to get a value proposition in terms of location also and a very good product in terms of quality. हमने तीन प्रोजेक्ट्स, तीन टावर्स हमने ओपन किए हैं. टोटल सात टावर का प्रोजेक्ट है. Construct it fast and will deliver before time. Our endeavor is to ensure that we deliver before time.